दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मंगळवेढा तालुक्यातील मल्लेवाडी येथे पशुपालकांनी मुक्त गोठ्यामध्ये ठेवलेल्या 75,000 रुपये किमतीच्या तीन जर्शी गायी चोरून नेण्याचा प्रकार घडला असून या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध मंगळवेढा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की यामधील फिर्यादी विवेक विठ्ठल चौगुले यांची मल्लेवाडी येथे दाते पेट्रोल पंपाशेजारी शेती असून या शेतामध्ये गायीसाठी मुक्त गोठा बांधलाय. त्यामध्ये चार जर्शी गाई आणि एक रेडी अशी जनावर असल्यानं ते वैरण टाकून गावामध्ये दररोज राहायला जातात. 2 जानेवारी रोजी रात्री 8 वाजता गायींना चारा टाकून फिर्यादी घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता फिर्यादी हे जनावरांना चारा टाकण्यासाठी शेतामध्ये मुक्त गोठ्याजवळ आले असता चार जर्शी गायींपैकी एकच जर्शी गाय फिर्यादीस दिसली. त्यामुळं गायी सुटून बाहेर गेल्या असाव्यात असा त्यांनी कयास करून सर्वत्र शोधाशोध केली. मात्र त्या मिळून न आल्यानं फिर्यादीची खात्री झाली की 75,000 रुपये किमतीची अशा तीन जर्शी गायी संमतीशिवाय अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्या असं फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलंय. याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.